सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
सिंहगड कॉलेज कॅम्पस परिसरातील एका फ्लॅटमध्ये हुक्का पार्लर चालवून विद्यालयीन विद्यार्थ्यांनाच व्यसनी बनवण्याचे काम सुरू होते. या फ्लॅटसह तेथील एका हॉटेलमध्ये हुक्का पार्लरवर भारती विद्यापीठ पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणी सौरभ प्रकाश फडके, वयवर्ष सत्तावीस, राहणार आसावरी कुंज अपार्टमेंट, नवले पुलाजवळ, वडगाव बुद्रुक. प्रीतम अरुण कोयले, वयवर्ष बत्तीस, राहणार टेल्को कॉलनी, दत्तनगर, आंबेगाव, कात्रज. प्रतीक जयंत गोळे, वयवर्ष चौतीस, राहणार गुरुवारपेठ यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सिंहगड कॉलेज कॅम्पस परिसरातील एका इमारतीत असलेल्या फ्लॅटमध्ये हुक्का पार्लर चालवण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने पायगुडे इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील फ्लॅटवर छापा टाकला. तेथे सौरभ फडके, प्रीतम कोयले हे त्यांच्या आर्थिक फायद्याकरिता हुक्का फ्लेवर्स धूम्रपानासाठी ग्राहकांना सेवन करण्यासाठी देत असल्याचे आढळून आले. त्याचबरोबर सिंहगड कॅम्पस येथील रूट ट्वेंटी फोर हॉटेल येथे हुक्का पार्लर सुरू असल्याचे दिसून आले. पोलिसांनी प्रतीक गोळे हा हॉटेलमध्ये हुक्का पुरवत असल्याचे आढळून आले. या कारवाईत हुक्का पात्र, सुगंधी तंबाखू असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मोहिते, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदारांनी ही कारवाई केली आहे.